मंडळी, आज आपण आलेलो आहोत आशागड जामशेत नाका या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण बघणार आहोत की जोहार फॅशन कपडीचं दुकान आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी कपडीच्या दुकानामध्ये. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत आशागड जामशेत नाका या ठिकाणी आणि विशेष या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवणार आहे की या ठिकाणी कपड्याचे दुकान आहे आणि ते कपड्याच्या दुकानाचे जे काही उद्घाटन आहे ते सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत तुम्हाला या दुकानाचे उद्घाटन तुम्हाला आजच्या या व्हिडिओतून नांगा मिळेल. आणि दुकानामध्ये काय काय कपडा आहे, कशा पद्धतीचा कपडा आहे, साडी आहे, इतर वेगवेगळे या ठिकाणी कपडा आहेत, तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणारच आहे. तर थोडक्यात आपण त्या ठिकाणी जाऊ आणि जे काय दुकानवाल्यांचे जे काय दुकानवाले ऑनर आहेत त्यांच्याकडून कपड्याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. त्याच्यानंतर जी काय पूजा चालू आहे त्यांची थोडक्यात मी तुम्हाला व्हिडिओत दाखवणार आहे. त्याच्यानंतर जे काय या ठिकाणी उद्घाटनासाठी जे काय पब्लिक आलेले आहे थोडक्याशी ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आजच्या या व्हिडिओत तुम्हाला दुकानाच्या उद्घाटनाचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर आपण आतमध्ये आपण जाऊया. मंडळी, आज आपण आलेलो आहोत आशागड जामशेत नाका या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण बघणार आहोत की जोहार फॅशन कपडीचं दुकान आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी कपडीच्या दुकानामध्ये लग्नाचा बस्ता, सुडकी, sari, readymade material, nightie, kurti, blouse आणि लेडीज जे काय सामान भेटतंय ते सर्व या ठिकाणी दुकानामध्ये भेटेल. आणि आज या दुकानाचं उद्घाटन होत आहे. तर आपण उद्घाटनाचं पूर्ण पूर्णपणे सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत तुम्हाला आजच्या या व्हिडिओत नांगा मिळेल. आणि या ठिकाणी कपड्याच्या दुकानामध्ये काय काय आहे, साडी आहे, ब्लाऊज आहे, ड्रेस आहे, वेगवेगळे पद्धतीचं या ठिकाणी कपडा भेटेल, तो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवणार आहे. चला आपण आतमध्ये जाऊया. चिवडा दे ना, चिवडा चिवडा दे.
ब्राह्मण आपले विषय गणपतीचा.
जे कलर पाहिजे आपण घेऊ. हा, हे कलर.
जय जोहार.
नागरे फोटोग्राफी.
हाँ, बरोबर राइट है। लिस्ट में नाम हम काट दे। हाँ, तो अपने एरिया खाली एक मैं ही आई हूँ। नहीं नहीं, आपकी गाड़ी।
आपण सगळ्या
No no.
ए, ते गुच्छ आहे बघा. ए, तिथे गुच्छ आहे बघ. तिथे गुच्छ आहे बघ, गुच्छ खुर्च्या, तिथे गुच्छ.
आज आपण आलेलो आहोत आशागड जामशेत नाका या दुकानामध्ये. कपड्याचे नवीन दुकान आहे आणि सरांनी अं, चं दुकान आहे आणि आताच अं, उद्घाटन वगैरे झालेलं आहे. आणि सरांकडून थोडक्यात माहिती घेणार आहोत की सरांच्या दुकानामध्ये आणि कपड्याच्या दुकानामध्ये काय काय अं, खरेदी करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर स सरांकडून थोडक्यात माहिती घेऊया.
माझे नाव सदानंद महादेव जनाते. आम्ही या आशागड जामशेत नाका, तालुका डहाणू या ठिकाणी जोहार फॅशन या नावाने नवीन दुकान सुरू केलेलं आहे. आमच्या या जोहार फॅशन दुकानामध्ये आमच्या लग्नाचा संपूर्ण बस्त्या बस्ताचा जो बस्ताचा बस्ता, साडी, सुडकी, नंतर ladies suit, ladies dress material, परकर, ब्लाऊज, गाऊन, नाईटी, त्याच्यानंतर लहान मुलांचे मुला मुलींचे रेडीमेड कपडे, नंतर लेडीज अंडरगार्मेंट आणि कॉस्मेटिक अशा विविध प्रकारचं म्हणजे सर्व प्रकारचं साहित्य आम्ही या नवीन दुकानामध्ये, या जोहार फॅशन या दुकानामध्ये आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि विशेषतः हे आम्ही कपडे जे आहेत विविध प्रकारचे, हे आम्ही एकदम होलसेल दरामध्ये ह्याचे आम्ही उपलब्ध करून दे देत आहोत. म्हणजे सर्वसामान्य गरिबांना, गोरगरिबांना पासून सर्वांना त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सहज घेता उपलब्ध करून घेता, सहज घेता येतील, खरेदी करता येतील. जास्त ग्राहकांच्या खिशाला चाट बसणार नाही ह्याची दक्षता आम्ही जोहार फॅशन या आमच्या नवीन दुकानामध्ये आम्ही घेतलेली आहे. आणि हा आशागड परिसरातला, इथे आशागड आहे, जामशेत, आंबेसर आहे, चरी कोलबी असे तिथे आहे. हा जो परिसर आहे संपूर्ण, या परिसरामध्ये सर्व माझे आदिवासी बंधू जास्त मोठ्या प्रमाणात राहतात आणि त्यांच्या एकंदरीत सग सगळ्यांचाच विचार करून या ठिकाणी जोहार फॅशन हे नवीन आम्ही कपड्याचं दुकान सुरू केलेलं आहे. ते तसेच त्याप्रमाणे या ठिकाणी ज्या शाळा आहेत त्या शाळांचे मुलांचे जे शाळेमध्ये गणवेश असतात, शाळेचे, संस्थेचे, शासनाचे, ते गणवेश सुद्धा आम्ही या ठिकाणी, त्याचे कापड सुद्धा आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत. आम्हाला जास्तीत जास्त ग्राहकांची सेवा करण्याची संधी या ठिकाणी मिळेल मिळेल. आम्ही होलसेल दरामध्ये सगळं हे त्यांना जे मटेरियल आहे ते सगळं मटेरियल आम्ही उपलब्ध करून देण्याचा आमचा मानस आहे. आणि आमच्या या जोहार फॅशन या कपड्याच्या दुकानाला आपण अवश्य भेट द्यावी आणि एकदा अनुभव घ्यावा आणि नंतरच आपण एकदा अनुभव घ्या. आणि म्हणून आपल्या सर्वांना आमची विनंती आहे की आमच्या या जोहार फॅशनला भेट द्या. नक्कीच तुम्हाला आमचं हे जे दुकानामधलं जे मटेरियल आहे हे तुम्हाला आवडेल आणि त्याचबरोबर दर जो ठेवलेला आम्ही तोही आवडेल आणि त्या त्याचा तुम्हाला आनंद घ्यावा असं मी आपणा सर्वांना विनंती करतो.
अ, सर, दुसरी गोष्ट आहे की अ, तुमच्या या दुकानामध्ये जेंट्सचं जे काय कपडा आहे, पॅन्टचं, शर्टचा कपडा अ, भेटू शकते का?
या ठिकाणी सध्या नवरदेवा लग्नाच्या बास्ताचं नवरदेवाचं शूटिंग शर्टिंग जे आहे ते आणि रेडीमेड टी शर्ट आणि शर्ट जे आहेत ते आता आम्ही उपलब्ध करून देत आहोत असं त्याच्यामध्ये.
हां. हां.
आणि नंतर आम्ही दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही जीन्स पॅन्ट वगैरे हे सगळं जे आहे मटेरियल आहे ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी ठेवणार आहोत.
बरं. अ, सरांनी सांगितलं की या दुकानामध्ये अ, काय काय सर्व कपडे वगैरे ठेवलेले आहेत. तर अ, तुम्ही या दुकानाला नक्की भेट द्या आणि तुम्हाला जर कोणची वस्तू किंवा काही कपडा पसंत आला तर अ, सरांच्या दुकानातून नक्की खरेदी करा.